साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंग गडावर महाशिवरात्रीनिमित्त प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिरात महाभंडाराचं आयोजन संपन्न झालं. सालाबादप्रमाणे दोन हजार सातपासून ते आतापर्यंत गेल्या एकोणीस वर्षांपासून महाशिवरात्रीनिमित्त शिव रुद्राभिषेक आणि संपूर्ण शिवभक्तांना महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. ही परंपरा दुबे परिवाराने आणि ग्रामस्थांनी अखंडपणे आजही सुरू ठेवली आहे. श्री क्षेत्र सप्तशृंग गडावरचे शिवालय तलावाशेजारी असलेल्या प्राचीन हेमाडपंथी मंदिरात गावकरी आणि दुबे परिवार यांनी महाभंडाऱ्याचं आयोजन केलं. याचा अनेक भाविक आणि ग्रामस्थांनी लाभ घेतला. यावेळेस दुबे परिवार यांनी आणि गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी अनमोल सहकार्य करून हातभार लावलेला बघायला मिळाला. यावेळेस दुबे परिवार, भाविक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हर हर महादेव. सर्वांना शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षी पण दुबे परिवार व सप्तशृंग गड ग्रामस्थ यांच्यातर्फे महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी हजारो लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. सर्वांना परत एकदा शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
N C N न्यूजसाठी रघुवीर जोशी, सप्तशृंगगड.